Amravati विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयाने एका 4 वर्षाच्या बालकाच्या आयुष्यात नवा प्रकाश आणणारी ऐतिहासिक कामगिरी केली आहे. जन्मजात मूकबधीर असलेल्या या मुलावर शुक्रवार 26 सप्टेंबर रोजी कॉक्लियर इम्प्लांट ही अत्याधुनिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. विशेष म्हणजे या रुग्णालयातीलच नव्हे तर राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागातील देखील पहिलीच शस्त्रक्रिया असल्याचे डॉक्टरचे म्हणणे आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथे मूत्रपिंड विभाग, प्लास्टिक सर्जरी, बालरोग विभाग, हृदयरोग विभाग, कॅन्सर विभाग, मेंदुरोग विभाग कार्यान्वित असून अनेक गंभीर रुग्णांवर येथे उपचार होत आहेत. अशातच आता जन्मताच मूकबधीर असलेल्या बालकांवर कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रक्रिये देखील सुरुवात झाली आहे. आतापर्यंत या शस्त्रक्रियांसाठी रुग्णांना खासगी रुग्णालयाचा आधार घ्यावा लागत होता. मात्र सामान्य कुटुंबासाठी खर्च परवडणारा नसल्याने अनेक मुलांचे आयुष्य अंधारातच राहत होते. अमरावतीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून अशी शस्त्रक्रिया होणे म्हणजेच गरिबांसाठी वरदानच ठरले आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे व विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया ENT तज्ज्ञ डॉक्टर जीवन वेदी, डॉक्टर मंगेश मेंढे, बधिरीकरण तज्ज्ञ doctor Balkrishna Bagwale, doctor Deepali Deshmukh, doctor Sheetal Solanke, doctor Ashwini Madavi, doctor Ramnika, doctor Ujjwala Mohod यांनी यशस्वी केली. या शस्त्रक्रियेनंतर आता बालक हळूहळू आवाज ऐकण्यास सक्षम होईल आणि येत्या काळात बोलायलाही शिकेल असे तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितले. सदर मुलगा हा 2 वर्षांचा झाल्यानंतर त्याच्या आईवडिलांना लक्षात आले की आपला मुलगा ऐकू शकत नाही व बोलूही शकत नाही. पाहू या पुढे रुग्णाचे वडील काय म्हणाले.
मेरा नाम मोहम्मद अशर कुरैशी है. मैं अमरावती में रहता हूँ, गौलीपुरा के अंदर, इतवारा के अंदर. और ये मेरा बेटा है अरशान. वो जब पैदा हुआ तो नॉर्मल था. उसके बाद में जब थोड़ा बड़ा हुआ तो हमने सोचा कि भाई बात करेगा करके बच्चा. और <clears throat> 2 साल 3 साल तक के उसने मतलब 2 साल तक के थोड़ा बात किया उन्होंने, थोड़ा ऐसा नॉर्मली थोड़ा बोलता था जैसा जो बच्चा बोलता नॉर्मल. उसके बाद में फिर धीरे धीरे इसको फिर कुछ सुना नहीं उनने. हमने सोचा कि भाई आगे से चल के सुनेगा, जब सुनेगा. फिर उसको कुछ सुना नहीं उनने, मतलब बोलने पाया वो. और उसके बाद में फिर हमने उसको दवाखाने में जांच कराई अपने यहाँ पे गाड़गे नगर में, वहाँ पे डॉक्टर है अच्छे. फिर उसके बाद में फिर हम वहाँ पे क्या बोलते इरविन गए, इरविन में भी चेकअप करवाया हमने बच्चे का. सर ने हमारे को फिर वहाँ की सलाह दी है मेवा की. फिर मेवा में वो बच्चे का फिर जमाने वहाँ पे 2 साल तक के का वहाँ पे IDP scheme थी, उसके बाद में ख़त्म हो गई थी. वहाँ से बोले दोबारा से आएंगे आप, बोले यहाँ पे वो छोड़ दो बोले.
इसका बोले बच्चे बच्चे के बोले डॉक्यूमेंट्स वगैरह बोले डाल दो बोले आप बोले यहाँ पे बोले, तो हमने डाला वहाँ पे। फिर वहाँ से फिर उन्होंने बोला कि आप मोरे सर के यहाँ जीवन वेदी सर ने हमारे को बोले कि आप वहाँ पे इसका वो कराओ अमरावती के अंदर आपके जीवन वहाँ पे मोरे सर के यहाँ। बोले क्या भाई आप जीवन वेदी सर ने भेजा हमको अमरावती के अंदर यहाँ पे, बोले आपके यहाँ बोले थेरेपी चालू करो अपने लक्ष्मण मोरे सर के यहाँ पे करो बोले। हमने वहाँ पे स्टार्ट शुरुआत किया तो उनसे मुलाकात हुई हमारी। उन्होंने फिर हमको सलाह दी कि आप जल्द से जल्द बच्चे का ऑपरेशन करो करके। फिर उन्होंने हमको बताया कि सुपर में चालू हो रहा है करके, तो फिर हमने यहाँ पे फिर लेके आए बच्चे को और ऑपरेशन के लिए तैयार हो गए। आज ऑपरेशन है बच्चे का। उन्होंने बताया भाई हमारा ऑपरेशन है अच्छा सक्सेसफुल हो जाएगा करके।
सार्वजनिक आरोग्य विभागातील पहिली कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रक्रिया ही विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात झाली आहे. खाजगी रुग्णालयात ही शस्त्रक्रिया करण्यासाठी 10 ते 15 लाखांच्या जवळपास खर्च येतो. तसेच हा मुलगा 4.5 वर्षांचा असल्याने त्याची शस्त्रक्रिया कोणत्याही योजनेमध्ये बसत नव्हती. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून ही शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली आहे.
मी डॉक्टर मंगेश रामभाऊ मेंढे, विशेष कार्यकारी अधिकारी, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती. आपल्या रुग्णालयामध्ये दिनांक 26 सप्टेंबरला एक मूकबधीर बालकाची शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. ज्या बालकाला ऐकू येत नव्हतं, त्याच्यामुळे त्याला बोलता नव्हतं येत. 4.5 वर्षाचा हा बालक अमरावती जिल्ह्यातला असून हा कोणत्याच योजनेत बसत नव्हता. MJPJच्या योजनेमध्ये, महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजनेमध्ये 0 ते 2 वर्षाच्या वयोगटामधील बालकं बसतात, पण तो त्या वयोगटाच्या वरती गेल्यामुळे ना MJPJत बसला ना RBSK या स्कीममध्ये बसला. तर मागील वर्षापासून आम्ही काही महिन्यापासून कॉक्लियर इम्प्लांट आपल्या रुग्णालयात सुरू करू असं मनोधैर्य एक ठेवलं होतं आणि मागील वर्षामध्ये DPDC जिल्हा नियोजन योजनेमधून फंडमधून त्याचे जवळपास 50 लाख रुपये हे निधी या रुग्णालयाला प्राप्त केले होते या शस्त्रक्रियेकरिता. तर हे निधी आम्हाला प्राप्त करून आम्ही मग कोटेशन करून त्याचे कंपनीला, एका कंपनीला त्याचा टेंडर दिला. त्याचं आमच्याकडे जसे जसे रुग्ण येतील तसे तसे त्या रुग्णांच्या शस्त्रक्रिया करण्यात येतील. तर हा रुग्ण अमरावती जिल्ह्यातून आला होता आणि त्याची शस्त्रक्रिया दिनांक 26 सप्टेंबरला करण्यात आलेली आहे. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर जीवन वेदी सर, जे HOD आहे, head of the department, department of ENT, Indira Gandhi medical college Nagpur, इथून हे तज्ज्ञ कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रज्ञ हे इथं रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्याकरिता आले होते. आम्ही त्यांच्यासोबत मेंटरशिप केलेली आहे आणि ते प्रत्येक शस्त्रक्रिया करण्याला इथं येणार आहेत. या शस्त्रक्रियासाठी डॉक्टर जीवन वेदी सर, मी डॉक्टर मंगेश मेंढे, नंतर anaesthetic doctor Balkrishna Bagole sir, doctor Ashwini Madavi, doctor Solanke madam आणि जे सिस्टर इन्चार्ज आहे डॉक्टर दीपाली देशमुख सिस्टर आणि अजून बरेचसे सिस्टर लोक आणि ब्रदर्स याच्यासाठी होते. आणि या शस्त्रक्रिया करण्यासाठी आम्हाला माननीय उपसंचालक अकोला स्तरावरूनसुद्धा मदत झालेली आहे आणि माननीय कलेक्टर सरनंसुद्धा या योजनेचा आणि त्याचा निकड पाहता या योजनेला त्यांनी मान्यता दिली, ते फंड आम्हाला दिलं. डॉक्टर अमोल नरोटे सर जे वैद्यकीय अधीक्षक आहे आणि आम्ही ह्या काही दिवसापासून या सुपर स्पेशालिटी रुग्णालय विभागीय संदर्भ सेवा याच्यात अजून नाविन्यपूर्ण कोणत्या शस्त्रक्रिया करता येतील याच्यावर आम्ही विचारविनिमय करत होतो. आणि मी कान नाक घसा तज्ज्ञ आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं की कॉक्लियर इम्प्लांट हे शस्त्रक्रिया मेडिकल कॉलेजशिवाय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच होतो आणि त्याचा खर्च 15-20 लाखापर्यंत जाते. तर मग मी माझ्या जे एज्युकेशनचा आहे याचा फायदा घेऊन रुग्णांना कशी त्याच्यातून सेवा मिळेल याचा विचारात होतो आणि कॉक्लियर इम्प्लांट हे आम्ही एक टार्गेट ठेवलं होतं. त्या टार्गेटनुसार मग आम्ही याची पब्लिसिटी करणं सुरू केलेलं की बुवा कॉक्लियर इम्प्लांट करणार आहे आणि मग त्याच्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर आम्हाला पाहिजे होते. तर आम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरलासुद्धा गेलो होतो, पण त्यांचं काही कारणाच्यानं येणं नाही झालं, म्हणून मग आम्ही इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये गेलो. तेथील सुप्रसिद्ध असे डॉक्टर जीवन वेदी सरांनी आम्हाला सांगितलं की मी शस्त्रक्रिया करायला येईन गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि या चळवळ कुठेतरी वाढली पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि ते इथं रुग्णालयात आले आणि आम्ही त्या याच्यातून त्याची पब्लिसिटी केली की इथं कॉक्लियर इम्प्लांट सुरू होणार आहे. आणि कसं स्पेशालिटी रुग्णालय आहे तर या स्पेशालिटीजमध्ये एक अजून स्पेशालिटी ॲड केलेली आहे आम्ही, जे कॉक्लियर इम्प्लांट आहे. मुकबधीर बालके जे 0 ते 2 वर्षाच्या वयोगटातील MJPJमधून फायदा होईल आणि 5 वर्षाच्या खालील हे जिल्हा नियोजन समिती फंडमधून याचा रुग्णांना फायदा होईल. ते चांगले आहे. त्याला 2 दिवस आम्ही ICUमध्ये ठेवलो होतो आणि 26 तारखेला त्याची शस्त्रक्रिया झाली होती, पण बाळ चांगला होण्यासाठी म्हणून आम्ही त्याचा प्रचार केला नाही आणि बातमी उशिरा आम्ही पब्लिश केली. बाळ चांगला झाल्यावरच आम्ही हे बातमी द्यायचं ठरवलेलं होतं. या योजनेचं जे मुकबधीर बालके आहेत हे 5 जिल्ह्यातून रुग्ण यावे, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा. या योजनेचं जे प्रिव्हेन्शन ऑफ डिफनेस त्याचा मी नोडल ऑफिसरसुद्धा आहे 5 जिल्ह्याचा. तर या 5 जिल्ह्यातून रुग्ण येण्यात यावे आणि अजून बाकीच्या जिल्ह्यातले पण सुद्धा आले तर आम्हाला काही हरकत नाही याच्यात. तर या बालकांनी, कर्णबधीर बालकांनी आणि जे गोरगरीब आहे, जे गरजू आहे, जे कुठे जाऊ शकत नाही, मोठ्या शहरात जाऊ शकत नाही, त्यांनी विभागीय संदर्भ सेवेत येऊन रुग्णालयामध्ये येऊन या योजनेचा फायदा घ्यावा आणि इथं शस्त्रक्रिया करावी असे मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो.